नगराध्यक्षांचा कालावधी आता अडीच ऐवजी पाच वर्षांचा, सहा हजार किलोमीटर रस्त्यांचं काँक्रिटीकरण करणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. लाडक्या बहिणीसाठी पैसे आहेत पण शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी नाहीत का, सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला सवाल. विधानसभा निवडणुकीसाठी ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता, दिवाळीनंतर निवडणूक होणार, सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता सदतीस दिवसात लागणार, मंत्री अतुल सावेंचा दावा. अजित पवारांनी घरात राजकारण आणायला नको होतं, सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रांना उतरवणं ही आमची चूक असल्याच्या अजित पवारांच्या विधानावर सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. राज्यात पुन्हा ठाकरे सरकार येणार, संजय राऊत यांचा दावा, विधानसभा निवडणुका वेळेत घेण्याची राऊतांची मागणी. लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुखांना मराठा आंदोलकांनी घेरलं, आरक्षण प्रश्नी काँग्रेसनं भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी. कोलकाता डॉक्टर रेप मर्डर प्रकरणी सीबीआय चौकशी होणार, कोलकाता उच्च न्यायालयाचे आदेश, पुराव्यात छेडछाड झाल्याचाही कोर्टाकडून संशय व्यक्त. पुण्यात स्वाईन फ्लू डेंग्यूच्या केसेसमध्ये वाढ, रुग्णांना चार ते पाच तासांची वेटिंग, सरकारी दवाखान्यांचे वॉर्ड भरले. बंगळुरूमध्ये वोल्वो बसच्या चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं वाहना वाहनांना धडक, दुर्घटना सीसीटीव्हीमध्ये कैद.